महानगरपालिकेची निवडणूक नुकतीच संपन्न झाली आणि महानगरपालिकेची निवडणूक संपते न संपते तोच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा बिगुल वाजला. आता महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका संपन्न होत आहेत. आपल्यासोबत आहेत पुणे जिल्हा परिषदच्या सदस्या सविताताई बगाडे. या जिल्हा परिषद गटाच्या सदस्य राहिलेल्या आहेत आणि आता सध्या त्या आपल्यासोबत बोलणार आहेत. तर तुमचं पहिलं Newsmaker Live मध्ये स्वागत आहे. आठ नमस्कार. आठ वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक होत आहेत, तुम्ही सदस्य म्हणून राहिले आहेत. काय अनुभव आहे आठ वर्षामध्ये लोकांच्या समस्या संदर्भातला?
खरं पाहिलं तर तसा निवडणुकीला विलंब लागला. निवडणूक आयोग असेल, प्रशासन असेल किंवा सरकार असेल, यांना निवडणूक वेळेत घ्यायला त्या ठिकाणी सरकार यशस्वी झालं नाही. याचं कारण एक की जे काही जिल्हा परिषदचे आमचे सदस्य होते ते काही आरक्षणाच्या बाबतीत कोर्टात गेले आणि तो प्रश्न जरा कोर्टात प्रलंबित राहिला, त्याच्यामुळे निवडणुका थोड्याशा उशिरा झाल्या. त्यामुळे जरा थोडंसं वातावरण लोकांच्यात झालं, कारण ज्या टर्मला व्हायला पाहिजे त्यावेळेस झाल्या नाही. परंतु माझ्या केंदूर पाबळच्या जी माझे मतदार आहेत त्या जनतेचा आशीर्वाद आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलेली उमेदवारी, त्यामुळे मला आठ वर्षाचा कार्यकाल या ठिकाणी मिळाला. पहिले पाच वर्ष काम करत असताना एक दोन वर्ष आमच्या कोविडमध्ये गेले. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब त्यांचा हा मतदारसंघ आहे आणि डॉक्टर कोल्हे यांचा हा मतदारसंघ आहे, आढळराव दादांचा मतदारसंघ आहे. आणि खऱ्या अर्थाने जरी त्या चार पाच वर्षात दोन वर्ष कोविडमध्ये गेले तरी आम्हाला विवेकदादा वळसे पाटील सारखा उपाध्यक्ष मिळाला आणि त्यांनी एक चांगली संधी आम्हाला महिलांना दिली. एक विकास कामं करण्यासाठी प्रचंड निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक ठिकाणी काम करू शकलो. आणि नंतरचे जे दोन तीन वर्ष गेले त्यामध्ये खऱ्या अर्थाने की आमच्या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचा मोठेपणा आहे की त्यांच्या कार्यालयातून आम्हाला फोन यायचे की ताई तुमच्या गटातली कामं सुचवा. याही नंतरच्या तीन चार वर्षात खऱ्या अर्थाने आम्हाला विश्वासात घेऊन पंचायत समिती सदस्य असेल, झेडपी सदस्य असेल यांना विश्वासात घेऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास कामं झालेली आहे. आणि कोविडच्या काळात आम्ही केलेलं काम लोकांच्या म्हणजे या ठिकाणी स्मरणात आहे आणि ह्या गटावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मजबूत ताकद आहे.
तुम्ही आता उल्लेख केला की सगळ्यात मोठा जो दोन वर्षाचा काळ होता कोविडचा काळ, त्या कोविड काळामध्ये तुम्ही काम केलं असा उल्लेख केला. पण कोविड काळामध्ये आपण लोकांची सत्ता नसताना सुद्धा कशी सेवा केली?
खरं पाहिलं तर माझ्याकडे एक ग्रामीण रुग्णालय प्रचंड मोठं आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या मुळे त्या ठिकाणी झालं आणि त्या ठिकाणी आम्ही कोविड सेंटर चालू केलं. मग त्या ठिकाणी आम्ही सगळे पेशंट ऍडमिट करण्याचा प्रयत्न केला. पेशंटला काय हवं नको ते सगळं पाहिलं. जिल्हा परिषदेने पाहिजे तेवढी त्या ठिकाणी औषधं पुरवली. मला आवर्जून उल्लेख करावा लागेल की तत्कालीन सीओ आयुष प्रसाद यांनी मला या ठिकाणी प्रचंड मदत केली.
लसीकरणासाठी त्या ठिकाणी लस उपलब्ध करून दिली. मग वळसे पाटील साहेबांकडून मला रेमडेसिवीरचे जे जे इंजेक्शन लागले ते सुद्धा देण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थाने रस्ते, सभामंडप हा विकास होत असतो, परंतु खऱ्या अर्थाने माणसाचा जीव वाचवणं हे अत्यंत महत्वाचं काम होतं आणि ते महत्वाचं काम आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झालं. प्रफुल्लदादा शिवलेने सुद्धा चौफुल्यावर एक चांगलं मोठं कोविड सेंटर त्या ठिकाणी उभं केलं होतं. आणि आमच्या ज्या पंचायत समितीच्या उमेदवार आहेत सौभाग्यवती वंदनाताई पवार, त्यांचे पती प्रकाश बापू पवार असेल, सदाअण्णा पवार असेल, केशरताई पवार असेल, या मंडळींनी मला जे पाहिजे ते या कोविड सेंटरला देण्याचा खऱ्या अर्थाने त्यांनी त्यावेळेस प्रयत्न केला. ती परिस्थिती अशी होती की या ठिकाणी आपण त्याची जाहिरात करू शकत नव्हतो, कारण त्यावेळेस आपल्याला लोकांचा जीव वाचवणं महत्वाचं होतं आणि त्यात आम्ही यशस्वी झालो.
तुम्ही आता उल्लेख प्रफुल्लदादा शिवले यांचा केला. तुम्ही मागच्या पाच वर्षे किंवा किंवा आठ वर्षे असं म्हटलं तरी तुम्ही जिल्हा सदस्य राहिलात. आता सध्या उमेदवार म्हणून ते आहेत, तर त्यांच्या उमेदवाराकडे आपण कसं बघता?
उमेदवाराच्या बाबतीत खरं पाहिलं तर त्यांनी एक पाच सात महिन्यापासून त्यांची तयारी चालू आहे. महिलांना उज्जैन यात्रा घडवली त्यांनी, कोविड सेंटर पण त्यावेळेस ते चालू केलं आणि त्यांनी एक चांगलं आयोजन नियोजन निवडणुकीच्या माध्यमातून केले. त्यांनी त्यांचं ते संभाजी महाराजांच्या काळातलं असल्यामुळं, म्हणजे तिथले वडू गावचे असल्यामुळं त्यांनी एक चांगली मजबूत ताकद आणि एक शिष्टमंडळ तयार केले आणि त्यामुळे त्यांचं शिष्टमंडळ एक चांगल्या प्रकारचं काम करतंय. आणि प्रकाश बापूंच्या बाबतीत जर खरं बोलायचं झालं मनापासून तर पाबळ आणि पाबळच्या परिसरातल्या माझ्या पंचायत समिती गणात असेल, झेडपी गणात असेल, सगळ्या यात्रा प्रकाश बापूच्या जीवावर भरतात. प्रत्येकाला बक्षीस देण्याचं काम करतात. कुणी आडला प्रकाश बापू जा, काही झालं प्रकाश बापूची कडी वाजवा, ते कधी कोणाला कधी आतापर्यंत नाही म्हणले नाही. गेले वीस तीस वर्षात प्रकाश बापूंनी या गटाचं नेतृत्व केलं. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक गटीव गरीब कुटुंबातली महिला की ज्यांनी अजितदादापर्यंत वळसे पाटील साहेबांनी त्यांनी सांगितलं की या महिलेचं काम चांगलं आहे, पण हिचं गाव अतिशय दुर्गम भागात आहे, इथं पाण्याची परिस्थिती नाही. अजितदादांनी हा सगळा विचार करून माझ्या कर्तृत्वाकडे, कामाकडे आणि या प्रकाश बापू आणि आदरणीय वळसे पाटलांकडे विश्वास ठेवून मला वळसे पाटलांनी दादांनी उमेदवारी दिली आणि खऱ्या अर्थाने मी या भागाचा विकास करू शकले.
आता निवडणुकी पाच फेब्रुवारी मतदान आहे, तर मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मतदारांना या ठिकाणी मी एवढंच आव्हान करते की तेलाविना होत नाही दिव्यातील वातीला आणि राष्ट्रवादीशिवाय पर्याय नाही केंदूर पाबळच्या जनतेला. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद एवढी मजबूत आहे. या ठिकाणी पुणे जिल्हा परिषदेला हा राष्ट्रवादीचाच झेंडा लागतो आणि तोच लागणार आहे. राष्ट्रवादीचा जो जिल्हा परिषद सदस्य आहे तो कोट्यवधीची कामं करतो. विरोधकाच्या सदस्याला एवढी संधी मिळत नाही, कारण त्या ठिकाणी जे आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, आमचे जे समितीचे सभापती असतात ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतात आणि अतिशय रिस्पेक्टिव्ह देणारी ही जिल्हा परिषद आहे. आशिया खंडातली सगळ्यात मोठी झेडपी आहे. तिथं त्या जिल्हा परिषदचा टर्नओव्हर अगदी मोठा आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्याला जर संधी दिली तर तो लोकांचं समस्या सोडू शकतो, गटाचा विकास करू शकतो. कारण तिथे वळसे पाटील साहेबांसारखा नेता आहे, दादांसारखा नेता आहे, अमोल कोल्हेंसारखे नेते आहेत. या सगळ्यांमुळं गटाचा विकास झाल्याशिवाय राहत नाही. वंदना काकी असेल किंवा प्रफुल्ल दादा असेल किंवा तिकडे सुचिता थिटे असतील, हे सुद्धा तिन्ही मंडळी एक चांगलं काम करते. सुचिता थिटेला तर आदरणीय पवार साहेबांनी त्या थिटे परिवाराला गल्ली ते दिल्लीपर्यंत नेण्याचं काम पवार साहेबांनी केलं. केंदूर गावचा इतिहास आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री कैलासवासी बापूसाहेब थिटे त्यांच्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय पवार साहेबांवर, दादांवर, वळसे पाटलांवर प्रेम करणारे हे केंदूर गाव आहे. त्याच्यामुळे तिथलाही उमेदवार तेवढ्याच ताकदीने निवडून येईल आणि हे दोन्ही उमेदवार या ठिकाणी निवडून आल्याशिवाय राहणार नाही. कारण मी पण जनतेत जाते, आम्ही केलेले विकास कामं आम्ही लोकांना सांगतोय. आम्ही इथं चाळीस लाखाचा एक कॉन्क्रीटचा रस्ता केला आणि पुढे एक दोन लाखाचं मुर्मीकरण करायचं आणि मी काम केलं असं आव आणायचा, हे एवढं सोपं नाही. या गावाला अजितदादा असतील, वळसे पाटील असतील, हे जी बारा गावं दुष्काळातून वंचित आहे यांचा प्रयत्न हीच लोक करणार आहे. कुणी पंचायत समितीला उभा राहून तो या गावाला पाणी देणार हे कदापि शक्य नाही.
तुम्ही आता ओझरता उल्लेख राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टी आहे, महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी आहे आणि आता महानगरपालिकेत सुद्धा मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडले. मग एवढी मोठी केंद्रापासून महानगरपालिकेपर्यंत भारतीय जनता पार्टीचं वातावरण असताना या आपल्या मतदारसंघामध्ये किंवा किंबहुना पुणे जिल्ह्यातील जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला यश मिळेल?
शंभर टक्के मिळेल. कारण ग्रामीण भाग हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मानणारा आहे, हा शेतकरी वर्ग आहे. शेतकऱ्यांच्या समस्या खऱ्या असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्याच लोकांना माहिती असतात काय अडचणी आहेत शेतकऱ्यांच्या, आणि शेतकरी हा राष्ट्रवादी काँग्रेसलाच मानतो, तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मतदान करतो. तुम्हाला सात तारखेला कळेल की जनता ही काय कोणत्या प्रकारचा निकाल देणार आहे. कारण जिल्हा परिषदमध्ये त्यांनी अनुभवलंय की मागच्या वेळेस आमच्याकडे सुभाषांना उपांच्या रूपाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पंचायत समितीचा सदस्य झाला, सविताताई पराडांच्या रूपाने पंचायत समितीचा सदस्य झाला, सविताताई बागाटेंच्या रूपाने झेडपीचा सदस्य झाला. मी माझ्या काळात केलेली कामं, त्या कामांवर माझा विश्वास आहे. लोकांना माहित आहे की आधीच्या लोकांनी काय कामं केली आणि आता वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून या गटात काय काय विकास कामं झाल्यात. ही जर एवढी विकास कामं एक महिला म्हणून जर इतकी करू शकते तर येणारे सदस्य याच्यापेक्षा नक्की जास्त करतील, ही अपेक्षा मतदारांची पण आहे आणि खात्री पण आहे.
धन्यवाद ताई, आपण अतिशय सविस्तरपणे आपली भूमिका या ठिकाणी मांडली, त्याबद्दल न्यूज मेकरच्या वतीनं मी तुमचं मनापूर्वक आभार व्यक्त करतो. त्या होत्या सविताताई, ज्यांनी खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला का विजयी करायचं आणि दोन्ही उमेदवार किती ताकदीचे आहेत हे विस्तृतपणे सांगितलं आहे. आम्ही ताई मनापासून धन्यवाद. धन्यवाद.